पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
Maharashtra त गेल्या काही दिवसांपासून तापमानात प्रचंड वाढ झालेली बघायला मिळते. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये तापमानाचा पारा हा चाळीस अंशाच्या पार गेलाय. अनेक जिल्ह्यांमध्ये उष्णतेची लाट आलेली बघायला मिळते. तापमानात इतकी वाढ झाली आहे की दुपारच्या वेळी घराबाहेर पडणं हे कठीण होऊन बसले. आगामी काळात आणखी तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे. असं असलं तरी पुढच्या तीन ते चार दिवसात Maharashtra तील काही जिल्ह्यांमध्ये वातावरणात मोठा बदल होणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये चक्क वादळी वाऱ्यासह पाऊस किंवा गारपिटीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अरबी समुद्रात कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाल्यामुळं Maharashtra च्या वातावरणात मोठे बदल होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे होळीपूर्वीच नागपूर शहर आणि विदर्भातील पाऱ्याने चाळीशी ओलांडल्यानं यंदाचा उन्हाळा तापदायक ठरणार आहे असे संकेत मिळालेत. मात्र या आठवड्यात विदर्भात तीन दिवस वादळी पावसाचा इशाराही देण्यात आलाय. विदर्भात वीस ते बावीस मार्च या दरम्यान हा पावसाचा इशारा देण्यात आलाय. यात अमरावती आणि अकोला हे दोन जिल्हे वगळता सर्व जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या जिल्ह्यांमध्ये ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगानं वारे वाहण्याची शक्यता आहे. दरम्यान मंगळवारी शहरात एकोणचाळीस अंश तापमानाची नोंद करण्यात आली आहे. याखेरीज ब्रह्मपुरी येथे राज्यातील सर्वाधिक म्हणजेच एक्केचाळीस पॉईंट पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली आहे. हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये एकोणीस तारखेला उष्णतेची लाट घसरणार आहे. या दिवसानंतर राज्यात गारपिटीसह अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर वीस तारखेला चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, गडचिरोली या भागात उष्णता वाढणार आहे. त्या ठिकाणी तापमानाचा पारा वाढणार असून तिथे येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. दरम्यान एकोणीस तारखेनंतर विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये गारपिटीसह पाऊस पडू शकतो असा अंदाज वर्तवण्यात आला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.